अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, दहा जानेवारी दोन हजार पंचवीस वार शुक्रवार. आपल्याकडे सगळ्यांनाच माहिती असेल की आजचा शुक्रवार हा अत्यंत खास आहे, कारण आज या दोन हजार पंचवीस मध्ये या पौष महिन्यातील पहिली पुत्रदा एकादशी आलेली आहे. बघा, पुत्रदा एकादशी नावातच सगळं काही आहे. पुत्रप्राप्तीसाठी, पुत्राच्या सौख्य प्राप्तीसाठी, पुत्राला यश मिळण्यासाठी आज असणारी एकादशी ही विशेष महत्त्वाची आहे. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी असतात. बघा, प्रत्येक महिन्यात दोन एका एकादशी असतात. खरं तर महिन्यामध्ये पंधरा दिवस कृष्ण पक्ष असतं आणि पंधरा दिवस शुक्ल पक्ष असतं. एक एकादशी कृष्ण पक्षात येते आणि एक एकादशी ही शुक्ल पक्षात येते. दोनही एकादशी ज्या आहेत त्या व्रत करण्यासाठी, वैकल्य करण्यासाठी, उपासना करण्यासाठी या दोनही एकादशी ज्या आहेत ह्या आपल्या घराची भरभराट करण्यासाठी, असंख्य पापांतून मुक्तता मिळवून देण्यासाठी या दोनही एकादशी अत्यंत प्रभावी आणि सर्वात महत्त्वाच्या मानल्या जातात. आता आज असणारी जी एकादशी आहे हे पुत्रप्राप्तीसाठी, घरामध्ये सुख समाधान आणण्यासाठी, अखंड स्वरूपाने आपल्या घराची भरभराट करण्यासाठी आणि आपल्याला एकादशी व्रताचं, भगवान श्रीहरी विष्णूंचं पुण्य प्राप्त करण्यासाठी आजची एकादशी ही सर्वात प्रभावी आहे. आता आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी व्रत धरलं असेल, उपवास केला असेल, पण बऱ्याच लोकांना इच्छा असूनही व्रत धरता आलं नसेल. अशा प्रत्येक व्यक्तीसाठी आजच्या व्हिडिओमध्ये मी एक उपाय घेऊन आलेली आहे. उपाय म्हणू शकतात किंवा सेवा म्हणू शकतात. आज या एकादशीच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी या एका ठिकाणी एक दीपदान करायचं आहे आणि दिव्याखाली एक वस्तू ठेवायची आहे. आज संध्याकाळच्या वेळी जर तुम्ही या ठिकाणी हा दिवा लावला आणि दिव्याच्या खाली जर तुम्ही ही एक वस्तू ठेवली तर त्या दिव्याचा प्रकाश हा आयुष्यभर तुमच्या घरात पेटता राहील. या दिव्याचा प्रकाश नेहमीच तुमचं भाग्य उजळवत राहील. घरामध्ये प्रत्येक सदस्याची प्रगती होत राहील, कर्जातून मुक्तता मिळत जाईल. ज्याला आपण म्हणतो की माझं झोपलेलं भाग्य आहे हे खळखळून जागं होईल आणि प्रत्येक गोष्टीत तुम्हाला नशिबाची साथ मिळत जाईल. ही सेवा किंवा हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी अगदी सहाच्या पुढे सूर्यास्तानंतर रात्री बाराच्या आतमध्ये कुठल्याही वेळात करता येणार आहे. यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लागणार आहे ती म्हणजे दिवा.
दिवा तुम्ही मातीचा घेऊ शकतात, कणकेचा बनवू बनवून घेऊ शकतात किंवा तुमच्या घरामध्ये जर एक्स्ट्रा एखादा कुठला दिवा असेल तर तुम्ही तो दिवा घेतला तरीही चालेल. जो कुठला दिवा घेतलेला आहे तो स्वच्छ, छान, सुंदर असावा. ठीक आहे, काळवंडलेला, वापरलेला किंवा म्हणजे खूप धुतलेला नाही काय नाही असा दिवा घ्यायचा नाही, तो स्वच्छ नीटनेटका दिवा असावा. यासोबत आपल्याला घ्यायचं आहे एक विड्याचं पान, ज्याला खाऊचं पान असं म्हणतो. आता विड्याचं पान नसेल तुमच्याकडे, तर आमच्याकडे विड्याचं पान नाहीये, तर अशा प्रत्येक व्यक्तीने केळीचं पान घेतलं तरी चालेल. केळीचंही पान नसेल तर मग तुम्ही छोटंसं आंब्याचं पान घेतलं तरीही चालेल. विड्याचं नाही केळीचं घ्या, केळीचंही नाही तर आंब्याचं, तिघांपैकी कुठलंही एक पान घ्या. सगळ्यात पहिले एक छोटी प्लेट घ्यायची, छोटी डिश ज्याला म्हणतो, तांब्याची, स्टीलची, पितळेची कुठलीही चालेल. ही प्लेट घ्यायची, त्या प्लेटच्या मध्ये तुम्हाला एक मुठभर तांदूळ घालायचे आहेत. मुठीच्या मुठीने असे तांदूळ सोडायचे, भगवान श्री हरी विष्णूंचं स्मरण करायचं. एक मुठभर तांदूळ आणि एक मुठभर साखर. जी प्लेट घेतलेली आहे त्यामध्ये एक मुठभर तांदूळ, एक मुठभर पांढरी साखर सोडायची. आता याच्यावरती जे कुठलं तुम्ही पान घेतलेलं आहे या तांदूळ आणि साखरेवरती ते पान ठेवायचं. पानावरती हळदी कुंकवाचं स्वस्तिक, बाजूला दोन रेषा, हळदी कुंकवाचं स्वस्तिक आणि त्यानंतर त्या स्वस्तिकाच्या वरती हा दिवा ठेवायचा. ठीक आहे. आता या दिव्याला पाच बोटं हळदीची, गोल सभोवताली हळदीचं पाच बोटं आणि कुंकवाची पाच बोटं लावायची. दिव्याला थोडंसं हळदी कुंकू अर्पण करायचं. हा जो दिवा आहे हा दिवा कुठे लावायचा ते सांगायला विसरले. तर हा जो दिवा आपल्याला लावायचा आहे आज संध्याकाळी, हा आपल्या घरातील उत्तर दिशेला. बघा, उत्तर दिशा, उत्तर दिशेला देवघर असेल तर आवर्जून देवघराच्या समोर लावा, किंवा उत्तर दिशेला मोकळी जर जागा असेल तर तिथे चौरंग ठेवून या उत्तर दिशेला चौरंगावरती हा दिवा लावा. उत्तर दिशा ही धनधान्य देणारी दिशा आहे. उत्तर दिशा ही आर्थिक प्रगती करणारी दिशा आहे. उत्तर दिशा ही यशप्राप्ती देणारी दिशा आहे. तर उत्तर दिशा ही लक्ष्मींना खेचून आणणारी दिशा आहे. म्हणून आज या पुत्रदा एकादशीला तुम्हाला हा दिवा उत्तर दिशेला लावायचा आहे. आता दिवा जो आहे हा दिवा तुम्हाला रात्रभर पेटताच ठेवायचा आहे. ठीक आहे. रात्री जेव्हा तुम्ही झोपायला जाल, जेव्हा पण तुम्ही झोपायला जाता त्या वेळात काय करायचं, दिव्याच्या वरती, दिव्याचा जो भाग आहे त्या दिव्याच्या वरती एक भांडं ठेवायचं आणि मग त्यानंतर झोपी जायचं. सकाळी उठलात, आंघोळ वगैरे केली की दिव्यावरती ठेवलेलं झाकण काढायचं. आता रात्रीमध्ये पहाटपर्यंत दिवा ऑब्व्हियसली विझलेला असेल, त्यामुळे ते झाकण अलगद काढून घ्यायचं. त्या झाकणाला तयार झालेली जी काजळी आहे ही सगळी काजळी एकत्र जमा करायची, एका डब्बीत भरून ठेवायची. एका डब्बीत ती काजळी भरून ठेवायची. ठीक आहे, त्या भांड्याला साठलेली काजळी. त्यानंतर आता या दिव्यामध्ये जे तेल किंवा तूप जे काही तुम्ही घातलं असेल तर ते तेल किंवा तूप जे आहे ते देखील त्या दिव्यातून काढायचं. ते दिव्यातून काढायचं आणि ही जी काजळी आपण त्या डबीमध्ये टाकलेली आहे तर त्या डबीमध्ये हे तेल घालायचं. आता याचं काजळ, तेल आणि ती काजळी निर्माण झाल्यामुळे त्याचं काजळ तयार होईल. आता हे काजळ जे आहे हे डबीमध्ये भरून व्यवस्थित ठेवा. जेव्हा कधी भीती वाटेल, महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडणार असाल, सतत नजर लागत असेल, कधी आजारी पडलात किंवा कधी लांबच्या प्रवासाला जायचं असेल, कधी इंटरव्ह्यूसाठी जायचं असेल, कुठल्याही यशप्राप्तीसाठी जेव्हा तुम्ही बाहेर पडणार असाल त्यावेळेस याचा एक टिपका स्वतःच्या आणि तुमच्या मुलांच्या कपाळाला लावायचा. तुम्ही तुमच्या पण नाही लावला तरी चालेल, पण ऑब्व्हियसली किंवा आवर्जून दोन दिवसात, तीन दिवसात, चार दिवसात किंवा आठ दिवसामध्ये ह्या काजळाचा टिकळा मुलांच्या कपाळाला कपाळाला लावू देत नसेल तर त्यांच्या उजव्या कानाच्या पाठीमागे, जो उजवा कान असतो त्या उजव्या कानाच्या पाठीमागे याचा फक्त टिपका लावून द्यायचा. याने नेहमीच तुमच्या मुलांवरील वाईट शक्तींचा नाश होत राहील, वाईट शक्ती बाधा त्यांच्यापर्यंत पोहोचणार नाही. नेहमीच म्हणजे प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती होत जाईल, आजारपण दूर होईल आणि जी सकारात्मक शक्ती आहे ती नेहमी त्यांना साथ देईल. ठीक आहे. आता या दिव्याच्या खाली ठेवलेले जे मुठभर तांदूळ आणि जी साखर आहे याचं काय करायचं, तर मुठभर तांदूळ आणि मुठभर टाकलेली ती साखर कुठेही आजूबाजूला मुंग्यांची वारूळ असतील, किडे असतील किंवा गोमाता असेल तर आवर्जून गोमातेला किंवा मुंग्यांना किड्यांना खाऊ घाला. यांचा आशीर्वाद जो मिळेल ना तो तुमच्या मुलांना लाभेल, याचा आशीर्वाद तुम्हाला लाभेल आणि त्यामुळे एकादशीचं जे पूर्ण फळ आहे ना हे या छोट्याशा उपायाने तुम्हाला लाभेल. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.